या ठिकाणी उद्धव साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे त्याचप्रमाणे सन्माननीय बा नांदगावकर साहेब यांच या ठिकाणी आगमन होत शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमान होत आहे सर्वांनी टाळ्यांच्या लग्नामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कुटुंब प्रमुख सन्मान्य आपले उद्धव साहेब ठाकरे या ठिकाणी आलेले आहेत शिवसेना महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचं आगमन झालेला आहे टाळ्यांचा कडकड उद्धव साहेबांच स्वागत करायचं आहे साहेब तुम्ही इथे आलात आम्हाला भरून पावलेलं आहे

किरण तावडे यांना आणि कांचन गांडेकर यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय उद्धवजींचा शाल घालून स्वागत करावं उद्धवजी ठाकरे साहेब आगे म्हलबागचा आवाज वाटत नाही उद्धवजी ठाकरे साहेब आगे म्ह आज आपला भाग्याचा मनसेचे पदाधिकारी त्यांना न लावडे मनसेचे शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा मनसेचे पदाधिकारी विजय तुम्ही बाळ या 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 बाजू मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना हा विजयी पुष्पहार अर्पण करण्यात येतोय ठाकरे जोरदार धळ्या अरे काय किरण आज एक थांब रे बा आज आज एवढा भाग्याचा क्षण आहे आणि मंगल दिवस आहे जरा प्लीज इथं खाली बसा आहे बाजूला माझ्या डाव्या बाजूला जरा खाली बसा वा त्या खुर्चीवर बसले लोकांना दिसत नाही नाही तर खाली बसा अरे बाबा हाताची गडी तोंडावर बोट ऐका <laughs> साहेबांसाठी मला घाई ऐकून घ्या वेळेचा थांब रे बाबा वेळेच बंधन आहे आज आमच्या लालबागला किंवा प्रभाग क्रमांक दोनशे चार ला आज खरंच भाग्याचा दिवस आहे शाखांच्या सभांना वंदनीय हिंदू हृदय सम्राट आज मोठ्या साहेबांची आठवड येते ती आठवड्यात पुन्हा आली आहे उद्धव साहेब तुम्ही शाखेला आल्यासारखा आनंद हा लालबागच्या राजाचा उत्साह वाटतो आनंद वाटतो अलीकडेच विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर काय मोठे प्रचंड आकडा आला आदरणीय उद्धवजी साहेब म्हणाले अनाकलनीय आहे आणि उभ्या एवढा विजय मिळून सुट्ट कुठे उत्सव नाही आनंद नाही फटाके नाही मिठाई नाही सन्नाटा होता महाराष्ट्रात पण ज्या दिवशी आदरणीय उद्धवजी साहेब आणि आदरणीय राज साहेब एकत्र आले आणि उभ्या महाराष्ट्रात आनंदाने उत्साह झाला साजरा झाला परवा जेव्हा युती जाहीर केली तेव्हा त्यांचं भाग्य नाही आमचं भाग्य असं की साहेबांनी युती जाहीर केल्याबरोबर उभ्या महाराष्ट्रात पेढे वाटप ढोल बिल वाजले गेले हा आनंद वर्णीने करता येणार नाही इतिहासात लिहिला जाईल तो ऐतिहासिक क्षणाला आपण सगळेजण साक्षीदार आहोत आपण भाग्यवान आहोत आज काय झालंय की आदरणीय उद्धवजींचा गळा खराब झालाय मला अजिबातच त्यांना आवाज येत नाही फुटत नाही आहे मी जवळजवळ वर्णीच्या दादरच्या पासून सगळ्या प्रभागांना ते भेट देत आलेत त्या भेटीत मी सोबत आहे कुठेही त्यांनी बोलले भाषण केलं नाही म्हणून त्यांनी मला आदेश दिला की अरविंदजी तुम्हालाच बोलावं लागेल मी फक्त दोन मिनटेकडे अजूनही साहेबांना अनेक शाखांना भेटी द्यायच्या आहेत फक्त एकच सांगेन तिकीट मिळणं आणि तिकीट मिळावर विजयी होणं या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत अनेकांना वाटतं माझ्या आयुष्यात अनेक प्रसंग मी जुळून पाहिलेत पण एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो जाडीपूरक साहेबांची आठवण म्हणून साहेब एक मिनिटात एक उदाहरण सांगतो भुसावळला विधानसभेची निवडणूक एकोणीसशे पंच्याण्णव मी प्रभात साहेबांनी मला संपर्क प्रमुख केला होता आणि आमचे राजेंद्र दायमा जिल्हा प्रमुख माझं बनस्वी प्रेम तडपदार कार्यकर्ता आदरणीय वंदनीय शिवसेना त्याला उमेदवारी जाहीर केली वंदनीय शिवसेना प्रमुख स्वतः सभेला आले भुसावळच्या सभेत वरती बोर्ड लागला होता राजेंद्र दायमा यांना प्रचंड मताने विजयी करा आणि साहेबांना तरी कुडकुंड लागली गडबड होईल काहीतरी त्याला त्याचा पाठो करतील पराभव मग साहेब म्हणेल काय करायचं बदलायचा साहेब सभेला आले व्यासपीठावर राज्य तर हा उमेदवार बसलाय आणि उमेदवार बसलाय त्याच्या समक्ष साहेबांनी सांगितलं मी इथला उमेदवार बदलतोय आणि मी दिलीप भोळे यांना उमेदवारी देतोय ही उमेदवारी दिल्यानंतर अर्धं मैदान उठून नाचलं आणि त्यानंतर दायमाने काय केलं असेल हे मुद्दाम सांगतो निष्ठेचं एक वेगळं उदाहरण माणूस आहे दुःख होणं स्वाभाविक आहे रडला मी त्याच्यासोबत डोळे माझ्याही डोळे डोळे असून मित्र होता प्रेम होत रडलो एक दिवस दायमा घरी थांबला जिल्हा दुसऱ्या दिवशी आला बाई चलो प्रचार सुरू आणि आणि प्रचाराला लागला मतांनी विजय झाला हा विषय लक्षात ठेवा आजचे गद्दार सरड्यासारखा सर रंग बदलता तो सरड्यालाही लाच वाटेल असं चित्र आहे आणि म्हणून मी फार अधिक बोलत नाही निष्ठावंत किरण तावडे मुंबईचा राजा गणपती गणेश त्याचा पदाधिकारी एका गणपती उत्सव मंडळाचा पदाधिकारी उद्याचा नगरसेवक तुमच्या आशीर्वाद होणार आहे <प्रुणाँ> ही सामान्य गोष्ट नाही हे वंदनीय शिवसेना प्रमुखांचा संस्कार घेऊन आदरणीय उद्धवजी जी शिवसेना पुढे नेत आहेत ना त्याचा हा संस्कार आहे आणि मग आणि म्हणून सामान्य माणसानं असा मान्य करणं हे बाळा नांदगावकर आठवतं का बाजगावमध्ये भुजबळांचा पराभव केला होता का शिवसैनिकांनी तो विसरता येणार नाही लक्षात आणि आज काय आनंद आहे गंगा जमना एकत्र आहेत एकत्र तर गंगेचं आणि जमनीचं पाणी नाही ओळखतायत आणि त्याच्या सरस्वती पण आगी बरं शरद पवार म्हणजे असते ती कधी कधी लुप्त असते कधी दिसते पण हे सगळे त्रिवेणी संगम आपल्याला पाहायला मिळतोय तुम्हाला सर्वांना एकच आनंद एकच सांगतो उद्याच्या पंधरा तारखेला जिथं जिथं आपले उमेदवार आहे जिथं शिवसेचा उमेदवार आहे तिथे मशाल आहे जिथं मनसेचं आहे तिथे इंजिन आहे आणि जिथं आणखीन राष्ट्रवादीचं असेल तिथे तुतारी आहे पण इथं दोनशे चार साठी मी एकाच गोष्टात येतो पंधरा तारीख लक्षात ठेवा तुमच्या मनात तुमच्या डोक्यात तुमच्या हातात तुमच्या मनामनात ताईच्या मनात दादाच्या ताई मनात काकाच्या दादा मनात सुधीरच्या मनात बाळाच्या मनात अरविंद सावंतच्या मनात तुमच्या सर्वांच्या मनात आणि पंधरा तारखेला दाबून आपण विजय कराल असा विश्वास व्यक्त करतो थांबतो आदरणीय उद्धवजींना अनेक ठिकाणी जायचं त्यांना परवानगी यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते या विजयी सभेस या ठिकाणी संबोधणार आहेत सन्मान्य साहेब आपण सगळेजण साहेबांच्या स्वागतासाठी आतुर होतात आणि म्हणून मी एवढंच सांगेन की बाळासाहेब ठाकरे आपले हृदय उद्धव साहेब आणि राज ठाकरे आपले बाळासाहेबांचे दोन डोळे आहेत आणि दोन डोळ्याच्या समोर बसलेला हा तिसरा नेत्र आहे साहेब तुमचा असे किती कावळे आले आणि किती कोकिळा अशा कुहू कोर करायला लागल्या राग केल्याशिवाय राहणार नाही आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत तुमच्या शिवसैनिक आणि महान सैनिक आम्ही वंदन करतो आणि पवार साहेब तर जादूगारच आहेत ते आपल्या सोबत आहेत खूप खूप खुँ, खूप खूप तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा साहेब शिवडी तुमचे आणि तुमचीच राहणार धन्यवाद जय जय महाराष्ट्र शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती स्मृतीसाठी शिवसेना पक्षप्रमुखांकडे पुष्पहार अर्पण करण्यात आला साहेब धन्यवाद या ठिकाणी साहेबांचा जरा घसा नाहीये तेवढं बोलता येत नाही त्या कशा त्यामुळे जरा थोडंसं साहेबांनी सांगितलं हात जोडले साहेबांनी थोडंसं सा माफ करा ओके okay? त्यामुळे साहेब बोलू शकले नाहीत म्हणून त्यांच्या वतीने अरविंद सावंत आणि नांदगावकर बोलले एवढं लक्षात घ्या धन्यवाद आपल्या सहकार्याबद्दल